दादा आपल्याला भेटले. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
सर्जाला घेऊन आला.
मित्रांनो, गोटकरांचा सर्जा पण आता थोड्याच वेळात दाखल होतोय. कसं काय नियोजन आहे?
बरं आहे नियोजन.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
दिसेल पलतानी.
पहिली गाडी पळाली का? किती वेळा एक नंबर केलाय?
भरपूर वेळा नंबर गेला.
भरपूर वेळा एक नंबर केलाय. बरं चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नाव काय तुझं? काय काय डान्सर. बरं, आणि गाव कुठलं डान्सरचं? मुळशी घोटावड्याचा डान्सर आहे. आज कसं काय नियोजन आहे?
इथला हवेलीतला बैल आहे.
हवेलीतल्या बैलाबरोबर पळणार. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाबल्या ना, गाव कुठलं बाबल्याचं? बरं, जिठ्ठा. आणि आज कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर दिसणार आहे? पक्षाबरोबर आहे का? बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हरण्या, गाव कुठलं हरण्याचं? वासुली. कुणाबरोबर नियोजन आहे? मामांनी केले का? बरं बरं. कुणाबरोबर पळताना दिसेल? कुणाबरोबर आहे आज हरण्याचं नियोजन? मुळशी. कुणाबरोबर पण पळणार आहे? कुणाबरोबर पळणार आहे? केसरी बरोबर पळणार आहे. बरं बरं, केसरी. बरं बरं बरं. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जुळेवाडीकरांचा राजा आलाय, पलीकडे शिरवळकरांचा रामा पण आलाय. आज कसं नियोजन आहे राजाच दादा?
रामावर पाळणार आहे.
रामाबरोबर आज नियोजन आहे. आज पायरा दादांनी सांगून टाकला. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी पळताना दिसणार आहे. चला शेट. आणि मित्रांनो, बरेच दिवस झालं राजा पण येत नव्हता. दादा, किती दिवसांना आलाय तुम्ही मैदानात?
बैल 4 महिन्यांनी काढले.
मित्रांनो बघा, 4 महिन्यानंतर आज जुळेवाडीकरांचा राजा मैदानात दाखल झाला. काय झालं होतं दादा?
आजारी होता बैल.
आजार येतं. बरं, झाला आता ओके?
झाला की.
मित्रांनो, राजा ओके झालाय बघा आज. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय आहे? हा, रामा पड्यालचा. बरं, रामाचं कसं काय नियोजन आहे? बबलू संघ आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सोन्या 2211 पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल सुद्धा मैदानात दाखल झालाय. प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. मित्रांनो 2211 पिस्टन सुद्धा मैदानात दाखल झालाय. ओंकार शेठ नमस्ते. मित्रांनो, बारामती कारखेलकरांचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, शंभू सुद्धा दाखल झालाय, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे ते म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ चव्हाण यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 मैदानात दाखल झाला आहे. आणि छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे सिकंदर 8181, तो पण मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, सनस साहेबांचा मल्हारसुद्धा मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, जेलर पण आला आहे. जेलरचं गाव कुठलं दादा?
शिंदेगाव.
सिंदेगाव. आज कसं काय नियोजन आहे जेलरचं?
आज घरचीच गाडी पळणार आहे, टायगर आणि
टायगर आणि ती का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हिंदकेसरी चिमण्या सुद्धा आलाय मैदानामध्ये, तुम्ही पाहू शकता. पलीकडं राजा सुद्धा दाखल झालाय आणि इकडं ह्याचं नाव काय म्हणाल दादा?
वजीर.
वजीर. नवीन हत्यार आहे का?
नवीन हत्यार.
बरं बरं बरं. आज कसं काय चिमण्याचं कसं काय नियोजन, कुणाबरोबर दिसेल पळताना?
चिमण्या चिक्या बरोबर.
चिक्या बरोबर. आणि राजा?
राजा आपला नाशिकचा बैल आहे बाजी म्हणून.
बाजी. आणि ह्याचं कसं काय?
यात आपला साई, संतोष शेट्टी.
साई. संतोष भाऊ तोडकर यांचा साई. म्हणजे चांगले नियोजन केले तिन्ही पण बैलांची. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. तर नाव काय ह्याचं? नाव काय ह्याचं? मोत्या. आणि त्यो जलवा आणि मोत्या पण दाखल झालेत मित्रांनो. मित्रांनो, करंजीपुलकरांचा हिंदकेसरी बाजीराव सुद्धा मैदानात दाखल झालाय. आणि पलीकडचं नाव काय हो? गुरु पण आलाय बघा. बाजीरावचं कसं काय नियोजन आहे आज?
आज बाह्यांनी केले.
बाह्याने केले का नियोजन? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, तब्बल 14 देशातील फॅन्स ज्याची आतुरतेने वाट पाहतात तो हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा द्वादशम हिंदकेसरी बकासूर आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच दाखल झालेला आहे. बको, बऱ्याच दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे भेटले आहेत. सर नमस्ते.
नमस्कार.
बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये दाखल झाला, काय सांगाल की काय चालू होतं काम वगैरे?
झाले का आता दसरा झाला, नवरात्र झाले, गणपती झाले, म्हणून जायचं होतं मैदान चालू करायचं.
हां, बरं. आता तुमच्या बंधूंनी व्यवसाय चालू केलेला आहे सजावटीच्या सामानाचा. किती वर्ष झाले हो दादा त्याला?
झाले 5-6 वर्ष झाले.
कशा पद्धतीनं मुळशीकरांनी प्रतिसाद दिला शॉपला तुमच्या?
दरवर्षी असतो जोरात, यंदाही जोरात झाला.
यंदाही जोरात झाला.
हो.
बरं. आणि काय सांगाल बैलपोळ्याच्या विषयी, कसा बैलपोळा झाला?
बैल पोळा जोरात झाला की तुम्ही होता की बैल पोळ्याला?
नाही, तुम्हाला काय वाटलं, कारण नियोजन तुमच्याकडे होतं.
नाही, सगळे एकदम मुख्य झालं, मस्त झालं.
मस्त झालं. आणि मोहिल शेठ पण येतात. मोहिल शेठ नमस्ते. पहिल्यांदाच आंबेगाव तालुक्यामध्ये आलाय, काय वाटतंय?
खरं तर प्रेक्षकांमुळे इकडल्या बहुत सगळ्या बकासूर प्रेमींची खूप इच्छा होती की बकासूर इकडं मैदानात पळायला आला पाहिजे, त्यामुळे आलोय, नाही तर बकासूर नसता आला पळायला.
बरं, फॅन्सच्या इच्छेमुळे आलेलं आहे.
हो.
मित्रांनो, जो मैदानापासून सरळ एक खाली रोड जातो तिकडं लांबवरती साधारणतः मैदानापासून 700-800 फुटावरती लांब बांधलेले आहे त्याला आणि मोकळं पटांगण आहे. तुम्ही पाहू शकता हा जो रोड आला आहे पलीकडनं मैदानाकडनं खाली गावात जाणार तिकडं बांधला आहे. गर्दीच्या हिशोबाने आणि सगळ्या दृष्टिकोनातनं मोहिल शेटनं विचार करून फॅन्सच्या इच्छेखातर आज बकासूरला इथं घेऊन आले.
सगळ्यांनी आपलं तुमच्या भागात बैल नवीन आहे, त्याला बी त्रास होईल असं कोणी काही करू नका.
हां, हां, सहकार्य करा.
सगळ्यांनी सहकार्य करा.
आज सगळ्यांना एक गोड बातमी आणि आहे एक आज गोड बातमी.
अजून काय असणार आहे?
दिली आम्ही सकाळी दिली आमच्या चॅनलच्या ह्याच्यातनं.
मग सांग. बरं, आमच्या सांगा की.
तुमच्या चॅनलला मी देतो ना आता, कसं आहे भावकीला दिलं पाहिजे.
हां, <laughs> मग सांगा काय काय गोड बातमी?
हा, काय आज नवरदेव झालेत वैभव मामा.
बा बरं, लग्न ठरलं काय?
हा, आज साखरपुडा आहे.
साखरपुडा आहे. बरं, म्हणजे आज साखरपुड्याचं गिफ्ट देतोय बाक्या मग म्हणायचं.
नाही बकासूर त्यामुळे आज पळणार नव्हतं, पण इकडल्या बकासूर प्रेमींचे खूप फोन आले, कमिटीचे फोन आले नाही का, आपल्या पुणे भागात मैदान आहे लई दिवसांनी, त्यामुळे आज बकासूरला घेऊन इकडे पळायला आलोय.
बरं, हां, बरं. वैभव मामा आता वैभव मामाचे दोन हात आहेत.
आज गट पास होईन, आज गट पास होईन.
हां, गटबाज होईल वैभव मामा, नंतर मग सिमी.
हो वैभव मामा आज हा, डाय फायनल.
डायरेक्ट फायनल का?
हा.
बरं, चला, वैभव मामाचं अभिनंदन करा सगळ्यांनी कमेंटमध्ये.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.